काश्मीरमध्ये जगातील सर्वात उंच पूल बांधण्यात आला आहे आणि या पुलाला अभियांत्रिकीचा चमत्कार मानले जात आहे. हा पूल सर्वात उंच तीनशे एकोणसाठ मीटर सिंगल आर्क रेल्वे पूल आहे, तर पॅरिसच्या आयफल टॉवरपेक्षाही पस्तीस मीटर उंच आहे. हा एक असा पूल आहे की जो भूकंप आणि वादळी वारे यातही टिकून राहील. भारतीय रेल्वेच्या माध्यमातून हा पूल साकारण्यात आला आहे. या पुलाद्वारे वर्षभर सीमावर्ती भागात सेनेच्या जवानांना आणि मिलिटरीच्या उपकरणांना पाठवणे आता शक्य होणार आहे आणि पर्यायाने सीमा सुरक्षा व्यवस्था आणखीन बळकट होण्यास मदत मिळणार आहे. इतकेच नव्हे तर हा पूल दोनशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारा सहन करण्यास सक्षम असणार आहे. त्याचे आयुष्यमान एकशे वीस वर्षे असेल. काश्मीरला पृथ्वीवरचे स्वर्ग मानले जाते. या ठिकाणी वर्षभर पर्यटकांची ये-जा सुरू असते. या रेल्वेमुळे या ठिकाणी देशांतर्गत तसेच विदेशी पर्यटकांचाही ओढा वाढेल. या रेल्वेचा लाभ तेथील शेतकऱ्यांनाही मिळणार आहे. मुळात काश्मीरमधील दहापैकी सात शेतकरी अशा पिकांची लागवड करतात की जी लवकर खराब होऊन जातात. आता या ट्रेनद्वारे ही फळे बाजारपेठेत पाठवली गेल्यास त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. हा पूल तयार होण्यास दोन दशकांची वाट पाहावी लागली. हा पूल काश्मीरमधील दुर्गम भागांना रेल्वेच्या माध्यमातून देशाच्या इतर भागांना जोडण्यास मदतगार ठरेल. दरम्यान शांती आणि संघर्षाच्या काळात हा पूल एक महत्त्वाची भूमिका बजावेल असेही तज्ज्ञांचे म्हणणे आहे.